महाराष्ट्राच्या राजकारणात एका अभिनेत्रीचं नाव सध्या खूप गाजतंय. उर्मिला मातोंडकर नाही नाही म्हणत बाहेर गेली कधीच, पण एक अभिनेत्री आहे जी मोठ्या मोठ्या नेत्यांशी पंगा घेते. नाव आहे दीपाली सय्यद. मध्यंतरी जेव्हा दक्षिण महाराष्ट्राला महापुरानं छळलं होतं तेव्हा नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात पडलेल्या दुष्काळ निवारणासाठी साखळकाई जलसिंचन योजना कार्यान्वित व्हावी म्हणून उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. आत्ता अशी चर्चा आहे की विनायक मेटेंच्या शिवसंग्राम पक्षाकडून श्रीगोंदा मतदारसंघाकडून ती लढणार आहे. राजकारणात फिल्म इंडस्ट्रीमधून कोणी आलं की त्यांची चेष्टाच केली जाते. नुकताच नगरचे खासदार सुजय विखे यांनी त्यांच्यावर टीका केली. जीभ घसरली आणि साखळी योजनेबद्दल बोलताना देखणा माणूस आला तर त्याला पाहायला जायला पाहिजे असं वक्तव्य केलं. याला जोरदार प्रत्युत्तर दीपाली सय्यद यांनी केलं. तेव्हा सुजय विखेंनी मी त्यांच्याबद्दल बोललोच नाही अशी सारवासारव केली होती. गेल्या काही दिवसात विजयी रथावर आरूढ झालेल्या सुजय विखेंना एक पाऊल मागं घ्यायला लावणारी दीपाली सय्यद. दीपाली सय्यदचा जन्म मुंबईचाच. ती मूळची दीपाली भोसले. बाळाचे पाय पाळण्यात दिसत असं म्हणतात त्याप्रमाणे अगदी चालायला लागल्यापासून दीपालीच्या पायात नृत्य आहे हे तिच्या घरच्यांनी ओळखलं. ती तीन वर्षाची होती तेव्हापासून भरतनाट्यमच्या क्लासला घातलं. कधीही स्टेजवर नाचायला न घाबरणारी दीपाली हळूहळू शाळेतल्या नाटुकलीमध्ये अभिनय देखील करू लागली. स्पर्धा गाजवू लागली. कॉलेजसाठी सुद्धा नालंदा विद्यापीठातून कथकलीमध्ये बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स केलं. तेव्हापासून दीपालीचं सगळीकडे नाव झालं. एकदा तिच्या ॲक्टिंग स्कूलमध्ये शिकायला गेली होती, त्याच्या एका शोमध्ये शकील अहमदने तिला पाहिलं आणि एका सिरियलमध्ये छोटासा रोल दिला आणि अभिनयाचा प्रवास सुरू झाला. एक दिवसाचं शूटिंग होतं, पण दीपालीने तो अभिनय इतका जीव लावून केला की सिरियल बनवणाऱ्यांनी तिला सिरियलची मुख्य हिरोईन बनवून टाकलं. मराठीमध्ये बंदिनी, दुर्वा अशा कित्येक सिरियल गाजल्या. तिचा चेहरा घराघरात पोहोचला. पण याच काळात तिच्या आयुष्यात एक वादळ आलं. तिचं बॉबी खान उर्फ जहांगीर सय्यद नावाच्या नृत्य दिग्दर्शकावर प्रेम जडलं. घरच्यांचा विरोध नव्हता, उलट वडिलांनी खुशीखुशीत लग्न तिचं लावून दिलं. दीपाली भोसलेची सय्यद झाली, पण समाजाला हे मान्य नव्हतं. पाहुण्यांनी, ओळखीच्यांनी तिला खूप नावं ठेवली. आंतरधर्मीय लग्न करूनही तिला पाठीशी घातलं म्हणून वडिलांना खडे बोल सुनावले. मात्र कोणीही काहीही म्हणो, ते दीपालीच्या पाठीशी एखाद्या पहाडाप्रमाणे खंबीर उभे राहिले. माहेर आणि सासर दोन्हीकडच्या सपोर्टमुळे दीपालीने ॲक्टिंगचं करिअर सुरू ठेवलं. याच काळात तिला सिनेमाची ऑफर देखील आली. मकरंद अनासपुरे यांच्यासोबत जाऊ तिथे खाऊ, संजय नार्वेकर यांच्यासोबत चष्मे बहादूर, भरत यांच्यासोबत लग्नाची वरात लंडनच्या दारात असे अनेक सिनेमे तिचे गाजले. पहिल्या सिनेमासाठी राज्य शासनाचा पुरस्कार तिला मिळालेला आहे. पण तिला खरी ओळख मिळाली तिच्या नृत्याने. केदार शिंदे यांच्या जत्रा या सिनेमामध्ये ये गं ये मैना या गाण्यात तिने केलेला आयटम डान्स अख्ख्या महाराष्ट्रात गाजला. दीपालीने आतापर्यंत तीस सिनेमात काम केलेलं आहे. मराठीसोबतच ती भोजपुरी सिनेमातसुद्धा चमकलेली आहे. दोन हजार चौदा साली ती चर्चेत आली कारण आम आदमी पक्षाने तिला लोकसभा निवडणुकीसाठी अहमदनगर येथून लढण्यासाठी तिकीट दिलं होतं.
अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून प्रसिद्ध झालेल्या अरविंद केजरीवाल यांनी सर्व ठिकाणी सुशिक्षित व स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार देण्याचा प्रयत्न केला होता. अशावेळी त्यांनी अण्णा हजारे ज्या अहमदनगरमध्ये राहतात तिथल्या मतदारसंघातून दीपालीसारख्या अभिनेत्रीला तिकीट दिलं याबद्दल बरीच चर्चा झाली. ऐनवेळी तिकीट मिळून प्रचार करायला जास्त वेळ न मिळाल्यामुळे व मोदी लाटेत दीपालीचा पराभव झाला. बाहेरून आलेली उमेदवार असा प्रचार झाल्यामुळे देखील तिची बाजू तोकडी पडली. यातच त्या मुस्लीम असल्यामुळे आघाडीच्या उमेदवारांनी मते खाण्यासाठी उभ्या आहेत असा प्रचार केला. याच्यावर स्पष्टीकरण देताना दीपाली म्हणते, माझं आडनाव सय्यद असलं तरी मी पूर्वाश्रमीची भोसले आहे. निवडणूक काळात उगाचच जातीभेदाचं राजकारण केलं जातं. असं राजकारण करणाऱ्यांनी शिवरायांच्या सोबत सय्यद बंडा होता हे विसरू नये, असं वक्तव्य केलं. खरं तर सय्यद बंडा हा अफजल खानाचा अंगरक्षक होता. त्यामुळे दीपालीला बरेच ट्रोल करण्यात आलं. राजकारणात नवखी असल्यामुळे दीपालीच्या चुका झाल्या, मात्र त्यानंतर पाच वर्ष तिने जिल्ह्यात ठाण मांडून अनेक समाजोपयोगी कामं केली. गुंडेगाव या ठिकाणी वृद्ध व अनाथ मुलांसाठी आश्रम बनवलं. साखळाईचा पाणी प्रकल्प व्हावा यासाठी नेटाने लढा दिला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला सुद्धा ती उभी राहिली याची सगळ्यांना खात्री होती. पण अहमदनगरच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या घडामोडी घडल्या. विरोधी पक्षनेते असणारे विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे काँग्रेसकडून भाजपमध्ये आले. त्यांना नगर दक्षिणचं तिकीटसुद्धा मिळालं. सुजय विखेंनी दीपालीला बहीण मानून निवडणुकीला पाठिंबा मागितला. पण निवडणूक झाल्यावर मात्र साखळाई उपसा सिंचन योजनेवरून दोघांच्यामध्ये वाद झाले. नऊ ऑगस्टला दीपालीने आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. या उपोषणाच्या वेळी आपली मैत्रीण जीव पणाला लावते हे पाहून अभिनेत्री मानसी नाईक हिच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले. अनेक जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्तक्षेपानंतर हे उपोषण मागं घेण्यात आलं. सध्या दीपाली विनायकराव मेटे यांच्या शिवसंग्राम पक्षाची महिला प्रदेशाध्यक्ष आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी आणि प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणजे दीपाली सय्यद. दीपालीने अभिनय क्षेत्रातून राजकारणात प्रवेश केला आणि राजकीय प्रवेशापासून ते आडनावापर्यंत ती कायमच चर्चेत राहिली. दीपाली भोसले ते दीपाली सय्यद हे आडनाव बदलण्यामागचं नेमकं काय कारण यावर अनेक चर्चा होत आल्या. दीपालीसोबतच सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न म्हणजे मराठी सिनेसृष्टीतून दीपालीने राजकारणात येण्याचं कारण काय? याबद्दल बोलताना ती म्हणते, मला सामाजिक कार्य करण्याची आवड आहे. लोकांचे अनेक प्रश्न आहेत, समस्या आहेत. त्या समस्या मी माझ्या परीने सोडवू शकले तर मला आनंद मिळेल. एक अभिनेत्री म्हणून मला काही मर्यादा आहेत, त्यामुळे सामान्यांच्या सगळ्याच प्रश्नांना तेवढा न्याय देऊ शकेन असं वाटलं नाही. त्यामुळे मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. राजकारणात आले तर सामान्यांचे आणि महिलांचे प्रश्न सोडवता येतील, शिवाय महिलांचे जास्तीत जास्त प्रश्न मांडून समाजात बदल घडवून आणता येईल असं वाटलं. समाजात महिला अजूनही सुरक्षित नाहीत. मी स्वतः राजकारणात असून माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोललं जातं, आडनावाबद्दल बोललं जातं, तर सामान्य महिलांचं काय, त्यांच्या सुरक्षेचं काय? या सगळ्या प्रश्नांवर काम करता यावं यासाठी मी राजकारणात प्रवेश केला, असं दीपालीने सांगितलं.
सय्यद या आडनावाबाबत दीपाली सांगते, एखाद्या मुलीचं लग्नानंतर आडनाव बदलतं, अगदी तसंच माझं आडनाव बदललंय. लग्नापूर्वी दीपाली भोसले असं नाव होतं, परंतु लग्नानंतर दीपाली सय्यद असं झालं. म्हणजे माझ्या पतीचं आडनाव माझ्या नावापुढे लागलं. दीपाली सय्यदचं लग्न एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालं. तिला बावीस वर्षाचा एक मुलगा असून तो सिडनीत शिक्षण घेत आहे. कोल्हापूर आणि सांगलीत दोन हजार एकोणीसला आलेल्या महापुराच्या वेळी पूरग्रस्तांना कुटुंबातील मुलींसाठी दीपालीने पाच कोटी रुपयांचा निधी दिला होता. शिवाय कोल्हापुरातील पूरस्थितीची पाहणी करून पूरग्रस्तांसाठी दहा कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. या मदतीची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली होती. अभिनेत्री आणि राजकारणी अशी दुहेरी ओळख असणाऱ्या दीपाली सय्यद सर्वांनाच चांगल्या परिचित आहेत. गेली काही वर्ष अभिनयापेक्षा राजकारणाकडे ती अधिक सक्रिय असल्याने सतत चर्चेत असते. कधी वादग्रस्त विधान तर कधी पक्षाच्या वतीने बोलण्यासाठी सोशल मीडियावर बऱ्याचदा सक्रिय असते. अभिनेत्री आणि राजकारणी अशी ख्याती असणाऱ्या दीपालीला तिसरी पदवी मिळालेली आहे. पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या विषयात तिने डॉक्टरेट मिळवलेली आहे. दीपाली म्हणते, तुम्हा सर्वांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की नुकतीच मला लोकप्रशासन म्हणजे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या विषयात डॉक्टरेट पदवी मिळाली आहे. अत्यंत सन्मानपूर्वक आणि विनम्रतेने या पदवीचा मी स्वीकार केला. आता समाजाच्या भल्यासाठी मी अथक परिश्रम करण्यास तयार आहे आणि तुमच्या पाठिंब्याने आणि आशीर्वादाने असंच काम करत राहीन, अशा शब्दात दीपालीने पदवी स्वीकारल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या. मराठी मनोरंजन विश्वातील एक नामवंत अभिनेत्री म्हणून हिने काम केलेलं आहे. मुंबईचा डबेवाला, आता होऊन जाऊ दे, चष्मे बहादूर, सासर माझं दैवत, दुर्गा म्हणतात मला अशा कित्येक चित्रपटात दीपाली मुख्य भूमिकेत होती. ती उत्तम डान्सर आहे. पण अभिनयासोबत सामाजिक कार्यात विशेष रस दाखवत हळूहळू राजकारणात तिने पदार्पण केलं. सुरुवातीला अनेक वर्ष शिवसेनेसोबत ती होती. शिवसेनेत फूट पडताच तिने ठाकरे गट आणि शिंदे गट यापैकी शिंदे गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. दीपाली सय्यदला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.